या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी कवी या ठिकाणी आले, सर्वात पहिल्यांदा ते हॉलमध्ये आले, ते कुलाब्याहून आलेले आहेत. ते विनोद जाधव सर यांना विनंती करतो की आपण त्यांनी एक गीत या ठिकाणी गावं.
सर्व या ठिकाणी उपस्थितांना, उपासिकांना नमो बुद्धाय, उपासकांना जय भीम. या ठिकाणी बदलापूर समता जनता फाउंडेशन आयोजित हा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित केला आहे आणि या कार्यक्रमासाठी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे धम्मगुरू आमचे काका, आमचे चुलते आयुष्यमान बोधिसेनजी जाधव, त्याचप्रमाणे राजरत्नजी राजगुरू यांचं या ठिकाणी सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं या ठिकाणी मी मनपूर्वक मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि सुरुवात करतो. विश्ववंदनीय तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर आंबेडकर, संत कवी महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्रीबाई फुले, माता जिजाई, माता भीमाई यांच्या स्मृतीस त्रिवार अभिवादन करतो आणि आज या मंगल प्रसंगी या सत्कार समारंभा निमित्ताने आपण मी या ठिकाणी कोलाबाहून या ठिकाणी आलेलो आहे. विनोद जाधव आणि गायन पार्टी माझं रजिस्ट्रेशन झाले. रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण महाराष्ट्र शासन मुंबई अंतर्गत या ठिकाणी माझे कविवर्य सुद्धा उपस्थित आहेत, आयुष्यमान सुरेशजी मोरे अंबरनाथ. तर यांनी सुद्धा मला एक गीत आपल्या समोर मी सादर करतोय, त्यांनी लिहून दिलेलं आहे, आणि मी आपल्या समोर सादर करणार आहे, लक्ष द्या. बोधिसेन धम्मचारी, बोधिसेन धम्मचारी, खूप हुशार आणि विचारी. बोधिसेन धम्मचारी, खूप हुशार आणि विचारी, मार्गदाता लाभला नवा, मार्गदाता लाभला नवा, त्यांचा इथे होतो गवगवा, इथे होतो गवगवा. भाषा शैली सुंदर धमातून प्रबोधन घडविले त्यांनी कैकांचे जीवन, घडविले त्यांनी कैकांचे जीवन, पेटविला ज्ञानाचा दिवा, पेटविला ज्ञानाचा दिवा, त्यांचा इथे होतो गवगवा, त्यांचा इथे होतो गवगवा. वसतिगृहातून मुले ही घडविली, वसतिगृहातून मुले ही घडवली, अरुणोदय ध्यान केंद्र संस्था मढवली, अरुणोदय ध्यान संस्था अरुणोदय ध्यान केंद्र संस्था मढवली, धम्मामध्ये ते शिरला सवा, धम्मामध्ये ते शिरला सवा, त्यांचा इथे आज होतो गवगवा, त्यांचा इथे होतो गवगवा. त्यांच्या जीवनावर म्हणायचं म्हटलं तर जन्मताच जन्म ऐकलं लाल रक्तबिंबातून, त्यांच्या आई वडिलांचं सगळे कर्तृत्व आहे, म्हणून आज ते इंटरनॅशनल सगळे दौरे आज आपल्याला प्रवचन ते करत आहेत आणि मार्गदर्शन करत. म्हणून जन्मताच जन्माला ऐका लाल रक्तबिंबातून आणि तेच रक्त सरसरते या नसा नसातून, आणि जन्मताच आईने धोक्याचा कंदील दाखविला, आणि जा बाळा सुख दुःखाच्या दरी खोऱ्यातून, आणि जा बाळा सुख दुःखाच्या दरी खोऱ्यातून. आणि म्हणून त्यांच्या जीवनाचे वैशिष्ट्य खास, त्यांच्या जीवनाचे वैशिष्ट्य खास, परदेशी त्यांनी केला प्रवास, परदेशी त्यांनी केला प्रवास, समाजाचा घेती, समाजाचा घेती ते दुवा, समाजाचा ते घेती दुवा, आज इथे त्यांचा होतो गौरवा, आज इथे होतो गौगवा, आज इथे होतो गौगवा. शेवटचा अंतर आहे. 75 आज त्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं स्वागत करत आहेत, त्यांचा सत्कार करत आहेत, त्यांना 75 वर्ष पूर्ण झाले म्हणून 75 झाले आज पूर्ण, 75 झाले आज पूर्ण, जुळून आला योग हा सुवर्ण, जुळून आला योग हा सुवर्ण, वाटे आनंद सुरेशाची वा, वाटे आनंद. या गीताचे आमचे सन्माननीय कविवर्य आयुष्यमान सुरेशजी मोरे. वाटे आनंद सुरेशाची वा, वाटे आनंद सुरेशाची वा, आज इथे होतो गवगवा, आज इथे होतो गवगवा, आज इथे होतो गवगवा, आज इथे होतो गवगवा. या ठिकाणी मान्यवरांच्या सांगण्यानुसार मी जास्त काय बोलू शकलो नाही आणि आपण माझे गीत या ठिकाणी ऐकून घेतलात आणि मी इथेच थांबतो आणि जय भीम सर्वांना पुन्हा एकदा जय भीम आणि नमो बुद्धाय म्हणून महिलांना जय भीम.